Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
नमस्कार. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर मॅडम आणि विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील सर यांनी गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीमध्ये सतर्क गस्त करण्याबाबत तसेच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींवर लक्ष ठेवण्याबाबत, अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत तसेच बेकायदा बिगर परवाना शस्त्र बाळगणाऱ्या इसमांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्याप्रमाणे विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये विटा पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अंमलदारांना तसेच बीट अंमलदारांना गस्त पेट्रोलिंग करून सदरबाबत कारवाई करण्याबाबत सक्त सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्या अनुषंगानं गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अंमलदार आणि पोलीस उपनिरीक्षक विशाल पळेकर, काय नाव, विशाल येळेकर यांना गस्त करण्याबाबत सूचित करण्यात आले होते. त्याप्रमाणे त्यांना तडीपार इसम प्रशांत उर्फ चिंगळ्या गायकवाड हा नेवरी रोडने विटा शहराकडे येत असल्याबाबत police head constable Uttam Mali, police constable Pramod Sakarpe यांना गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने नेवरी नाका येथे सदर पथक गेले असता सिद्धिविनायक सृष्टी कमानीजवळ हद्दपार इसम प्रशांत उर्फ चिंगळ्या गायकवाड हा आल्याचे दिसून आले आणि तो पोलिसांना बघून पळून जाऊ लागला. सर गुन्हेकरण प्रकटीकरण पथकाने त्याला शिताफीने पकडून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल व एक गोळी मिळून, जिवंत राऊंड काडतूस मिळून आलेला आहे. त्याबाबत त्याच्याकडे सदर शस्त्र बाळगण्याचा परवाना असल्याबाबत विचारपूस केली असता त्याच्याकडे शस्त्र बाळगण्याचा परवाना मिळून आलेला नाही. त्यामुळे सदर इसमास दोन पंचासमक्ष झडती घेऊन पोलीस स्टेशनला आणून त्याच्यावर विटा पोलीस ठाणे येथे आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर तडीपार इसम प्रशांत गायकवाड यास सदर गुन्ह्यात अटक करून माननीय न्यायालयापुढे हजर केले असता त्याला दिनांक 18/9/2024 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सदर इसम यास यापूर्वी मुंबई पोलीस कायदा क्रमांक कलम 55 प्रमाणे तडीपार करण्यात आले होते. सदर इसम हा यापूर्वी आपल्याला दोन गुन्ह्यामध्ये.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.